नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, edumall ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आणि त्याचबरोबर विद्यावेतन आणि त्या क्षेत्रातलं असलेले प्रशिक्षण योग्य रीतीने देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये ज्या काही स्वायत्त संस्था आहेत त्यापैकी बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी या संस्थेच्या माध्यमातून जाहिरात येण्याला सुरुवात झालेली आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलं, बार्टी आणि आर्टीकडून पोलीस पूर्व प्रशिक्षण याबद्दलचा आपण एक व्हिडिओ केलेला आहे आपल्या edumall या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. त्याच पद्धतीचा हा व्हिडिओ आता महाज्योतीकडून आजच नुकतेच 3 व्हिडिओ या ठिकाणी आपण या पाहणार आहोत वगैरे 3 वेगवेगळ्या एक्झामचे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभियांत्रिकी पूर्व प्रशिक्षण आणि त्याचबरोबर IBPS आणि त्याचबरोबर SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि AO अशा वेगवेगळ्या परीक्षेचं प्रशिक्षण देण्यासाठी महाज्योतीकडून नुकतंच आता नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेले आहे. तर ह्या तिन्ही परीक्षाकडून कोणकोणत्या पद्धतीची आपणाला त्याची पात्रता लागतं आणि त्याची निवड कशी केली जातं आणि या अभ्यासक्रमामध्ये कोणता अभ्यासक्रम आहे आणि त्याचबरोबर या वर्षीपासून निवड पद्धतीमध्ये कोणते निकष नव्यानं बदल करण्यात आलेले आहेत याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ तिन्ही एक्झामचा आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्या जो एक्झाम आहेत, ह्या जे स्वायत्त संस्था आहेत म्हणजेच महाज्योती म्हणजे महात्मा फुले या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं आता आपण महाज्योती पाहणार आहोत. तर महाज्योतीकडून 3 नोटिफिकेशन आलेले आहेत. त्या तिन्ही नोटिफिकेशनमध्ये सर्वात महत्त्वाची माहिती आपण तिन्ही एक्झामच्या कोणकोणते निकष आहेत, त्यांची वयोमर्यादा कोणती आहे आणि त्यामध्ये कोणता बदल झालेला आहे, ह्या वर्षी जो बदल झालेला आहे ते खूप सर्वांना माहितीसाठी खूप महत्त्वाचं आहे आपल्या, कारण ह्या वर्षीपासून ह्या एक्झामला सर्वात मोठा बदल म्हणजे ह्या वर्षीपासून विद्यावेतन देणं बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळं फक्त प्रशिक्षण आणि त्याचबरोबर टॅब देण्यात येणार आहे. तर आपण या एक एक एक्झामचा आपण सविस्तर या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला IBPS, PO, बँकिंग आणि LIC, railway आणि AO म्हणजेच LIC अशा वेगवेगळ्या परीक्षेचं प्रशिक्षण देण्यासाठी महाज्योतीकडून नुकतंच नोटिफिकेशन जाहीर करण्यात आले. तर आता या परीक्षेसाठी सर्वाधिक महत्त्वाची म्हणजे याची वयोमर्यादा कुठला आहे. ज्या विद्यार्थ्यांना बँकिंगमध्ये जाऊन आपल्याला बँक PO व्हायचं असेल, LICमध्ये जाऊन LIC officer व्हायचं असेल आणि त्याचबरोबर आपल्याला बँकिंग क्षेत्रामध्ये असलेल्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून घ्यायचा असेल तर या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी त्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा सर्वात महत्त्वाची असतं. त्यामुळं या विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 28 वर्ष या वयोगटातील जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेसाठी आपल्याला फॉर्म भरता येतो. परंतु त्याचबरोबर जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना वयाची अट हे 38 वर्षापर्यंत केलेली आहे. त्यामुळं आपण या एज लिमिटमध्ये बसत असाल तर आपण या परीक्षेचं आपण जर पाहणारं स्वप्न असेल तर हे स्वप्न महाज्योतीकडून आपण पूर्ण करू शकतो. ओके, त्याचबरोबर आता दुसरं SSCसाठी पाहू, कारण ही वयोमर्यादा का सांगतो, कारण प्रत्येक एक्झामसाठी वयोमर्यादा ही वेगवेगळी आहे, त्यामुळं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता SSC म्हणजेच आपण पाहिलेलं आहे की स्टाफ सिलेक्शन कमिशन ही खूप सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असते आणि दर 6 महिन्याला या परीक्षेचं नोटिफिकेशन नेहमी येत असतं. त्यामुळं महाज्योतीकडून प्रशिक्षणपूर्व या ठिकाणी विद्यार्थ्याला देण्यात येणार आहे. तर या परीक्षेचं फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आणि प्रशिक्षण घेण्यासाठी या परीक्षेसाठी कोणती वयोमर्यादा आहे ते महत्त्वाचं आहे. तर 20 वर्ष ते 30 वर्षापर्यंत याची एज लिमिट आहे आणि जे दिव्यांग आहेत ते दिव्यांगासाठी 35 वर्ष याची एज लिमिट आहे. म्हणून प्रत्येकाची एज लिमिट ही वेगवेगळी आहे. त्यामुळे आपण वयोमर्यादामध्ये बसून त्या परीक्षेचा आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑनलाईन याचं प्रशिक्षण पण घेऊ शकतो. यानंतर तिसरी सर्वात महत्त्वाची परीक्षा म्हणजे महाराष्ट्र अभियांत्रिकी परीक्षा, जी इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यासाठी ही परीक्षा असतं. आता ह्या परीक्षेची जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा आहे वय वर्षे 19 वर्ष ते 41 वर्ष आणि जे दिव्यांगासाठी आहे तर त्यांना 3 वर्ष रिलॅक्सेशन दिलेले आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत आपलं वयोमर्यादा आहे. त्या वयोमर्यादेमध्ये बसून आपण या परीक्षेचं आपण लाभ घेऊ शकता. पण आता ह्या लाभ घेण्यासाठी जे अगोदर तुम्हाला मी सांगितलेले आहेत IBPS आणि PO आणि LIC आणि ह्या एक्झाम म्हणजे SSC या सर्व एक्झाम आहेत, यांचा कालावधी जो आहे प्रशिक्षणाचा तो फक्त 6 महिन्याचा कालावधी आहे, हे लक्षात ठेवा. फक्त 6 महिन्याचा आहे, बाकींचा 6 महिने. ओके. आणि हे अभियांत्रिकी आहे ना याचं फक्त 11 महिने आहे, त्यामुळं लक्षात ठेवा. आता ह्या परीक्षेचा कालावधी म्हणजे हे दोन जे एक्झाम आहेत त्या दोन एक्झामसाठी 6 महिन्याचा कालावधी आणि जे अभियांत्रिक आहे इंजिनिअरिंगसाठी त्याचा 11 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही थोडंसं कन्फ्यूज होत असाल तर हे लक्षात ठेवा की 6 महिन्याचा कालावधी दोन एक्झामसाठी आणि 11 महिन्याचा कालावधी ही अभियांत्रिकीसाठी आहे. तर आता आपण एका एका एक्झामसाठी या परीक्षेसाठी कोणते निकष म्हणजे तुम्हाला पात्रता होण्यासाठी कोणते निकष लागतात, ओके. त्याचबरोबर OBCमध्ये अनेक जाती पण आहेत वगैरे, NTD असेल, VJNT असेल, तर ह्या जातीनुसार पर्सेंटेज ठरवण्यात आलेले आहे महाज्योतीकडून, तर ते पर्सेंटेज पण पाहू आणि कोणते डॉक्युमेंट्स लागतात आणि त्याच्यानंतर कोणती परीक्षेची लास्ट डेट आहे आपल्याला कोणत्या परीक्षेपर्यंत म्हणजे एक्झाम डेटपर्यंत आपल्याला यांचा शेवटचा फॉर्म भरता येतो ते आपण एकंदरीत आपण सविस्तर पाहू. पण ह्या वर्षी सर्वात मोठा बदल एक झालेला आहे, तो बदल म्हणजे दर महिन्याला जी विद्यावेतन दिली जात होती महाज्योतीकडून, या वर्षी विद्यावेतन देणं बंद केलेले आहे. फक्त तुम्हाला टॅब आणि जो डेटा लागणार आहे प्रशिक्षणासाठीचा ऑनलाईन पद्धतीचा, तर तो फक्त डेटा मिळू शकणार आहे. त्यामुळं विद्यावेतन ह्या वर्षीपासून बंद झालेलं आहे पूर्णपणे, हे सर्वात आधी लक्षात घ्या आपण. ओके. त्यानंतर आता या योजनेच्या लाभासाठी म्हणजे तुम्हाला पात्रता कोणती असावी लागते तुमच्यात, तर ही खूप महत्त्वाची आहे, कारण तिन्ही एक्झामसाठी एकच पात्रता लागणार आहे. ती पात्रता कोणती कोणती आहे लक्षात ठेवा.
तो विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, नंबर 1. ओके, आणि तो विद्यार्थी हा OBC म्हणजेच मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमाती या प्रवर्गातील असावा, म्हणजे याचं सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्याकडे असणं खूप गरजेचं आहे. ओके, विद्यार्थी हा पदवी परीक्षा पूर्ण झालेला असावी, लक्षात ठेवा, कारण त्याची डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. ॲपियर चालत नाही, म्हणजे तुम्ही TYला असाल, तुम्हाला वाटत असेल की MPSCमध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरता येतो शेवटच्या वर्षात, पण या महाज्योतीच्या एक्झाममध्ये तुम्हाला डिग्री कंपल्सरी पास उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. यापूर्वी जर महाज्योतीच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला पुन्हा ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता अजून एक बऱ्याच विद्यार्थ्याची अडचण असते की सारथीमधून बरेच विद्यार्थी लाभ घेतलेले असतात, त्यामुळं काय झालं, सारथीमधून लाभ घेतल्यामुळे त्यांना OBC certificate बऱ्याच जणांना विद्यार्थ्यांना पुढे नंतर निघालेले आहे कुणबी सर्टिफिकेट म्हणून, त्यामुळं त्यांना OBCमध्ये गेलेले आहेत. मग OBCमध्ये गेल्यामुळं काय झालं की त्यांना महाज्योतीचा लाभ घेण्यासाठी आपण पात्र आहोत का असा प्रश्न पडत असेल तर यामध्ये स्पष्ट नोटिफिकेशनमध्ये लिहिलेले आहे की तुम्ही आधी जर कोणत्या योजनेचा लाभ घेतला असाल तर पुन्हा त्या योजनेचा लाभ घेता येत नाही, म्हणून तुम्ही फॉर्म काही भरू नका. ती माहिती जेव्हा नंतर चेक केली जाईल तेव्हा तुम्हाला तुमचा प्रवेश हा रद्द करण्यात येईल. प्रशिक्षणाकरता लाभार्थीचे विद्यार्थ्याची निवड ही चाळणी परीक्षा म्हणजे तुमची एंट्रन्स होणार आहे, कारण मागच्या वेळेस सारथी, बार्टी, महाज्योती या सर्वांची ऑनलाईन एक एंट्रन्स झाली होती, तशीच पद्धतीची एंट्रन्स ह्या वर्षीसुद्धा वगैरे होणार आहे. ओके, त्यामधून तुमची अंतिम निवड वगैरे मार्कानुसार केली जाईल. त्याच्यानंतर आता यांचा अभ्यासक्रम जो आहे ना, जसं जर तुम्हाला IBPSचा परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल तर IBPSचा जो अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम पूर्वपरीक्षेच्या धर्तीवर, म्हणजे जशी IBPSची एक्झाम वगैरे होते त्याच पूर्वपरीक्षे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना प्रश्न पडत असेल की आपण नेमका अभ्यास कोणता करायचा आहे या एंट्रन्ससाठी, तर तुम्ही जर SSCची एक्झाम देत असाल तर SSCचा पेपर जो असतो त्याचा जो सिलेबस आहे तो सिलेबसचा कॉपी इकडे करण्यात येणार आहे. त्यामुळं अभ्यासक्रम करण्यासाठी तुम्हाला म्हणजे अभ्यास करण्यासाठी खूप सोयीचं होणार आहे, म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्राची तयारी करता त्या क्षेत्रातल्या यामध्ये प्रश्न वगैरे असणार आहेत. पुढे चाळणी परीक्षेत प्राप्त गुणानुसार ओके मेरिटच्या आधारे आरक्षित जागेचे, आता तुम्हाला प्रश्न पडत असेल आरक्षित जागेचं कसं का, म्हणजे कारण OBCमध्ये ज्या काही जाती आहेत दुसऱ्या, ओके, त्यानुसार ते आरक्षण दिलेलं आहे. तो आरक्षणाचा तक्ता मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. ओके, त्यामध्ये VJNT असेल, NTD असेल, असे वेगवेगळ्या जातीनुसार त्यांनी लोकसंख्येनुसार ती आकडेवारी यामध्ये केलेली आहे. आणि चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावरती माहिती उपलब्ध वगैरे होणार आहे. त्यामुळे तुम्ही सतत महाज्योतीची वेबसाईट आहे ना त्यावर जाऊन तुम्ही ही माहिती अद्ययावत माहिती पाहू शकता, किंवा त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनल जो edumall या यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही महाज्योतीची वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहू, त्यामुळे तुम्ही यावर सुद्धा पाहू शकता. ओके, त्यानंतर प्रशिक्षणाचं स्वरूप आहे. आता हे 6 महिने मी तुम्हाला सांगलेले आहे IBPS आणि SSC, हे लक्षात ठेवा. IBPS IBPS आणि SSC या दोन एक्झामचा आहे ना तो कालावधी फक्त 6 महिने आहेत. आणि 11 महिने कोणता आहे, तर 11 महिन्याचा कालावधी फक्त अभियांत्रिकीसाठी आहे. लक्षात ठेवा, कुठल्या अभियांत्रिकीसाठी, म्हणजे जर तुम्हाला ती इंजिनिअरिंगची एक्झाम द्यायची असेल, ओके, तर त्याच्यासाठी 11 महिन्याचा कालावधी आहे. पण 11 या कालावधीमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, तुम्हाला पूर्वी पण सांगले, विद्यावेतन मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. ह्या वर्षीपासून तो बंद झालेला आहे, त्यामुळे आता निर्णय पुढे काय होईल माहीत नाही, पण विद्यावेतन तरी बंद झालेले आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला टॅब मिळेल आणि त्या टॅबसाठी जो डेटा लागणार आहे तर डेटा फक्त मिळणार आहे. ऑनलाईन तुम्हाला जो आवडीचा क्लास आहे की तुम्हाला जो या क्षेत्रातले जे नामवंत क्लास आहे ज्याची निवड केलेली आहे महाज्योतीकडून, त्या क्लासचा तुम्हाला यामध्ये लाभ वगैरे मिळू शकतो. आणि प्रशिक्षण पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीचं स्वरूपात आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ऑनलाईन आहे, अगोदर कसं ऑफलाईन वगैरे होतं, तर आता हे पूर्ण पद्धतीचं ऑनलाईन वगैरे एक्झाम म्हणजे प्रशिक्षण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुढे आता बघा, टक्केवारी ही अशी असणार आहे, म्हणजे एकूण जागेच्या टक्केवारी विद्यार्थ्यांना ही अशी असणार आहे. लक्षात ठेवा, OBC जर विद्यार्थी असेल, महाज्योतीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना 59% आरक्षण आहे. म्हणजे 100 जे टक्केवारीची जागा आहे, लक्षात ठेवा, इथं खूप कन्फ्यूज होतात. म्हणजे आता उदाहरणार्थ 1000 जागा असतील, ओके, तर 1000 जागा जर असतील तर 1000 जागेतले OBC विद्यार्थ्यासाठी त्याच्यामधले 59% जागा ही रिझर्व असतील या टक्केच्या. त्याच्यानंतर 10% कोणासाठी असतील, VJAसाठी असेल. म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कधी कधी वाटेल की मला मार्क पण जास्त असून का नाही लागला नंबर, असा प्रश्न पडतो, पण तसं नाही. ते तुमच्या त्या आरक्षणानुसार यामध्ये तुम्ही जो बसत असाल, कारण विद्यार्थी आता 100ला 8% जेवढे विद्यार्थी बसतील तेवढेच NTBचे विद्यार्थी बसणार आहेत. त्यामुळं हा जो आरक्षणाचा तक्ता आहे त्यामुळे तुम्हाला लक्षात असला पाहिजे. असे एकूण 100% विद्यार्थी त्यामध्ये ते घेणार आहेत. आता प्रत्येक जातीनुसार आहे, भटक्या जमाती NTCमध्ये आहे त्याला 11% आरक्षण आहे. त्याच्याबरोबर NTD म्हणजे ह्या जातीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर हे आरक्षणाचा तक्ता आहे, म्हणजे याला 6%, त्याच्यानंतर पुन्हा SBCसाठी 6%, असं एकूण 100% हे आरक्षण असणार आहे. त्यामुळे जागेच्या हे पर्सेंटेज आहे. तुम्हाला बरेच वेळेस प्रश्न पडतो की आम्हाला मार्क त्या विद्यार्थ्याच्या तुलनेत बरोबर होते तरी पण नंबर आमचा नाही लागला, तरी असं नाही आहे, आरक्षणानुसारच तुम्हाला तो नंबर लागेल. पुढे पहा, आता यामध्ये सुद्धा आता समांतर आरक्षण ठेवलेले आहे. आता कसं पहा, एकूण जागेच्या 30% ही जागा जी आहेत हे आरक्षित राहणार आहेत. कशासाठी, तर महिलांसाठी. लक्षात ठेवा, एकूण जागा जेवढे आहेत त्या जागेच्या 30% जागा हे महिलांसाठी राखीव असणार आहेत. त्यानंतर दिव्यांगासाठी, ओके, त्या 5% जागा हे आरक्षित राहणार आहेत त्यामधले, ओके. त्यानंतर पुन्हा अनाथासाठी 1% जागा, एकूण आरक्षण म्हणजे एकूण जागेच्या हे आरक्षण आहे, म्हणजे महिलांसाठी 30%, 5% दिव्यांगासाठी आणि त्याचबरोबर 1% हे अनाथ विद्यार्थ्यासाठी असणार आहे. ओके, त्यानंतर पुढे आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र तुमच्याकडे कोणती असणं गरजेचं आहे, आता लक्षात ठेवा, कारण अजून लिंक त्यांची ओपन झालेली नाही. ओके, 2 दिवसात ती लिंक ओपन होईल.
तर हे कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर तात्काळ ते कागदपत्र काढून घ्या, कारण कागदपत्रामध्ये चुकीची माहिती अपलोड करणं, मागच्या वर्षीचा उत्पन्नाचा दाखला असेल, मागच्या वर्षीच्या काही गोष्टी अपलोड केलं, नंतर व्हेरिफिकेशन करताना तुम्हाला रिजेक्ट केल्यानंतर ती खूप अडचणी वाढणार आहेत. त्यामुळे चालू वर्षातल्या सर्व गोष्टी काढून घ्या. जातीचं प्रमाणपत्र हे तुमच्याकडे असणारच आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. आधार कार्ड, नंतर रहिवासी दाखला, ओके, डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. ओके, सर्व हे तहसीलमधून निघतं. नंतर नॉन क्रिमिनल जे आहे हे पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पदवीचं प्रमाणपत्र, जर तुम्ही अजून कॉलेजमध्येच असेल प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर व्हेरिफिकेशन करताना अडचण येतं, कारण ते ओरिजिनल पाहतात वगैरे. जर दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन असेल तुमचं तर त्या कॉलेजची बोनाफाईड वगैरे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण शेवटी सिलेक्शन झाल्यानंतर तुमची धावपळ वगैरे होऊ शकतं कारण कागदपत्र काढण्यासाठी, त्यामुळे ते आधीच तुमच्याकडे असलं पाहिजे. दिव्यांगाचा दाखला हा तुमच्याकडे असला पाहिजे, जर दिव्यांगमधून तुम्ही आरक्षणामधून जर महाज्योतीचा लाभासाठी पात्र असाल तर. त्याचबरोबर अनाथाचा सुद्धा दाखला तुमच्याकडे अनाथ असाल तर त्याचा दाखलासुद्धा असणं गरजेचं आहे. तर ही जी प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे हे मात्र असणं गरजेचं आहे, कारण व्हेरिफिकेशन करताना आणि ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला प्रॉपर स्कॅन करून ते फॉर्म भरावा लागणार आहे. ओके, त्याचनंतर हा जर फॉर्म भरताना लिंक चालू झाल्यानंतर जर फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर यूट्यूब चॅनलवर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधून जर फॉर्म भरताना कोणत्या अडचणी येत असतील तर नक्की आम्हाला ते संपर्क करा, त्यासाठी आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. याचबरोबर आता अर्ज कसा करायचा, तर ही अर्ज करण्यासाठीची ही महाज्योतीची साईट आहे, ओके, वेबसाईट आहे महाज्योतीची, काय www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ते ऑनलाईन पद्धतीचा फॉर्म भरता येतो. ओके, आणि दुसरे एक, हे ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरता येतं, पोस्टानं पाठवायचं नाही. ओके, त्याचनंतर तुम्हाला स्वतः जाऊन तिथं ऑफलाईन पद्धतीने जाऊन सबमिट करता येणार नाही महाज्योतीच्या ऑफिसमध्ये, ते ऑनलाईन पद्धतीनेच त्यावर अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही कोणत्या एक्झामसाठी पात्र आहात किंवा म्हणजे कोणत्या एक्झामसाठी तुम्ही देऊ शकता, म्हणजे अभियांत्रिकी असेल, LICसाठी असेल, ओके, बँक POसाठी असेल किंवा SSCसाठी तुम्हाला जे पात्र आहे ते ऑप्शन येणार आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये फॉर्म भरू शकता. हे नोटीस बोर्ड असतं, हे लक्षात ठेवा. महाज्योती, सारथी, RT, BARTI कोणत्याही साईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथं नोटीस बोर्ड दिसतं, तिथं स्पर्धा परीक्षेची सर्व अद्ययावत माहिती असतं, फॉर्म कसा भरायचा, ओके, तिथं लिंक असतं. त्यामुळे तुम्ही या साईटवर गेल्यानंतर नोटीस बोर्डवर जायचं आणि त्यामध्ये तुम्हाला ती लिंक वगैरे मिळेल वगैरे. अर्जासोबत तपशिलात नमूद केलेले सर्व कागदपत्र बघा, ते साक्षांकित केलेले आपल्यामध्ये असावं आणि स्पष्ट दिसतील असं स्कॅन केलेले असावं. म्हणजे अपलोड करताना एखाद्या वेळेस तुम्ही स्कॅन केलं आणि ते स्कॅन बरोबर नसेल तर तुमचा एखाद्या वेळेस फॉर्म रिजेक्ट वगैरे होऊ शकतो. त्यामुळे स्कॅन करताना ते प्रॉपर तुमचं स्कॅन असलं पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याने अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती पूर्ण भरायची आहे. जर आपण अर्धवट माहिती भरलं तर एखाद्या वेळेस फॉर्म सबमिट झाला, चुकीचं डॉक्युमेंट्स अपलोड जर केलं तर आपला फॉर्म रिजेक्ट झाला तर आपल्याला ती अडचणी येणार आहेत. म्हणून या योजनेचा आपल्याला प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे आपण ती काळजीपूर्वक आपण हा फॉर्म वगैरे भरला वगैरे पाहिजे. त्यामुळे ते जर चुकीची माहिती भरली तर ते वैध वगैरे मानणार येणार, तुमचा अर्ज हे करण्यात येईल.
आता अटी आणि शर्ती हे महत्त्वाचं आहे लक्षात की 20 तारीख हे लास्ट डेट आहे. किती? 20 तारीख म्हणजे 20 ऑगस्ट, हे लक्षात ठेवा. कारण काय होतं, आपण आपल्या अभ्यासाच्या कामामध्ये असताना आपली तारीख कधी आहे ती निघून जाते आणि पुन्हा तारीख वाढण्याची आपण स्वप्न पाहत असतो किंवा वाट पाहत असतो, पुन्हा फोन करतो तारीख वाढेल का, तारीख वाढेल का. त्यामुळे पुन्हा तारीख वाढेल का याची कोणती शक्यता नसते. त्यामुळे फक्त 20 ऑगस्ट ही तारीख शेवटची तारीख आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आजपासून 22 दिवस तुमच्याकडे आहे, त्या अगोदर तुम्ही हा फॉर्म वगैरे भरून टाकून द्या. त्याच्यानंतर पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्जाचा विचार केला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. पोस्टानं वगैरे आपण महाज्योतीच्या ऑफिसला पाठवून देत असाल नागपूरला वगैरे, तर तो मात्र फॉर्म स्वीकारला जाणार नाही. आता प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात आहे, हे लक्षात ठेवा, ऑफलाईन नाही, ऑनलाईन स्वरूपात आहे. त्याचबरोबर विद्यावेतन आणि आकस्मिक निधी, आता हे यात समजून सांगतो तुम्हाला. विद्यावेतन म्हणजे दर महिन्याला पूर्वी 10,000 रुपये, काही एक्झामला 12,000 रुपये, हे असं प्रशिक्षण होतं. आता ह्या वर्षीपासून शासनाने निर्णय घेतला की विद्यावेतन तुम्हाला दर महिन्याला जो आहे ते मात्र विद्यावेतन ह्या वर्षीपासून मिळणार नाही. त्याऐवजी काय मिळणार आहे तुम्हाला, एक टॅब भेटणार आहे आणि या टॅबसाठी तुम्हाला ऑनलाईन क्लास करण्यासाठी जो डेटा लागणार आहे त्या डेटा लागणार आहे, तर तो डेटाबद्दलचा जो खर्च आहे तुम्हाला काय असेल ते तुम्हाला त्यामध्ये फ्री वगैरे मिळणार आहे. त्यामुळं विद्यावेतनचं स्वप्न ह्या वर्षीपासून बंद. ओके, पुढे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्था म्हणजे आता ज्या काही महाज्योतीनं प्रशिक्षण संस्था निवडलेल्या आहेत, मग ते पुण्यातले असतील, ओके, दिल्लीतले क्लास असतील, तर त्या क्लासचं प्रशिक्षण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मिळेल. मग त्यात ऑप्शन येणार आहेत तुम्हाला, मग त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जो कोणता क्लास तुम्हाला हवं तो क्लास मात्र निवडून आपण तुम्ही त्यातून प्रशिक्षण वगैरे घेऊ शकता. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणं, अर्ज नाकारणं आणि स्वीकारण्यास सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालकाला असतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे मुदतवाढ कधी द्यायची, एखाद्याचा अर्ज स्वीकारायचा चुकीचा असेल तर न रिजेक्ट करायचा, हे सर्व अधिकार तिथले महासंचालक जे आहेत, व्यवस्थापकीय महासंचालक, हे त्या महासंचालकाला वगैरे सर्व हे अधिकार असणार आहेत. आणि हाच निकष सारथी, बार्टी, महाज्योती सर्व महासंचालकाला अधिकार देण्यात आलेले आहे. पुढे बघा, कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर विद्यार्थ्यांनी केलेली माहिती ही जर चुकीची अपलोड केलेली असेल तर त्या विद्यार्थ्याचा फॉर्म हा रिजेक्ट करण्याचा अधिकार पूर्णपणे महाज्योतीला असणार आहे आणि हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर यापूर्वी महाज्योतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ जर तो घेतलेला विद्यार्थी असेल किंवा सारथीचा जरी लाभ घेतलेला असेल आणि पुन्हा महाज्योतीचा फॉर्म भरलेला असेल आणि जर हे विद्यार्थ्याची माहिती समजली तर त्या विद्यार्थ्याचा हा अर्ज रद्द करण्यात येईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही आधी लाभ घेतला असेल तर पुन्हा महाज्योतीचा फॉर्म अजिबात भरू नका. ओके, अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास महाज्योतीचा जो संपर्क क्रमांक दिलेला आहे या संपर्क क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता. ओके, या संपर्क क्रमांकावर फोन करून तुम्ही काही अडचण वगैरे आली तर माहिती त्यामध्ये घेऊ शकता. अजून पुन्हा सांगतो, आमच्या यूट्यूब चॅनलवर जो संपर्क नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर, त्या नंबरवर कॉल करा. फॉर्म भरताना कोणत्या अडचणी येत असतील तर तुमच्या कोणत्या डॉक्युमेंट्सबद्दल शंका असेल किंवा फॉर्म कसा भरण्यासाठी कोणती तांत्रिक अडचणी येत असेल तर महाज्योतीला अगोदर संपर्क करा. त्याचबरोबर काही अडचणी आल्या निश्चितपणे आमच्या जो संपर्क नंबर दिलेला आहे तो नंबर तुमच्या वेळेनुसार कधीही फोन करू शकता आणि तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. हे महाज्योतीच्या तिन्ही एक्झामचं हे आता सांगलेले तुम्हाला पात्रता, त्याची कोणते कोणते कागदपत्र लागतात, ओके, असं हे एकंदरीत हे महाज्योतीचं आता निघालेली जाहिरात आहे आणि त्याची तारीख आहे 20 तारीख. त्यामुळे आपण कोणताही विचार न करता 20 तारखेच्या अगोदर ह्या ऑनलाईन एक्झामचा म्हणजे प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपण निश्चितपणे जास्तीत जास्त विद्यार्थी या महाज्योतीचा लाभ घेऊन आपण प्रशिक्षण घेऊन आपण आपले असलेले स्वप्न यातून पूर्ण करण्यासाठी आपण यासाठी कटिबद्ध राहूया. पुढे सर्वात एक मोठी घोषणा तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये बार्टीची जाहिरात येणार आहे महाज्योतीसारखीच. त्यामध्ये बार्टी आणि आरटीची जाहिरात म्हणजे कंबाईनची जी एक्झाम आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी, राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि UPSCची पूर्वपरीक्षा, पोलीस भरतीची तर ऑलरेडी आलेलीच आहे. त्यामुळे ह्या तिन्ही एक्झामची जाहिरात येत्या 2 ते 3 दिवसात येणार आहे. त्यामुळं अधिक अशी माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करता येईल असा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा आणि सर्वात जास्त विद्यार्थी या महाज्योतीचा, सारथीचा, बार्टीचा या स्वायत्त समितीचा लाभ घेऊन आपल्या स्वप्नाला पुन्हा एकदा बळ देऊया. पुन्हा अशाच व्हिडिओतून पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.